भागातील स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्या हजारो कुटुंबांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत घरकुल योजनेसाठी सेल्फ सर्वेची अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. हा निर्णय अनेक गरजू कुटुंबांसाठी मोठा दिलासा घेऊन आला आहे. ज्या कुटुंबांची नावे यापूर्वी घरकुल योजनेच्या यादीत नव्हती किंवा ज्यांनी दोन हजार अठरामध्ये सर्वेक्षण करूनही विविध कारणांमुळे अपात्र ठरवले गेले होते, अशा सर्व पात्र कुटुंबांना पुन्हा एकदा या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. आवास प्लस दोन हजार चोवीस ॲपद्वारे सर्वेक्षणाची अंतिम संधी. शासनाने आवास प्लस दोन हजार चोवीस या विशेष ॲपद्वारे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यापूर्वी सर्वेक्षणाची अंतिम तारीख अठरा जून होती, मात्र आता ही मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे कुटुंबांना अर्ज करता आला नव्हता त्यांना पुरेसा वेळ मिळाला आहे. या संधीचा लाभ घेऊन तुम्ही स्वतःच्या घराच्या दिशेने पहिले पाऊल टाकू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्याने राबविली जाणारी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू कुटुंबांना स्वतःचे पक्के घरकुल बांधण्यासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. या योजनेत कोणत्याही विशिष्ट प्रवर्गाला प्राधान्य दिले जात नाही. General, S C, S T, O B C अशा सर्व प्रवर्गातील लोकांना समानतेने या योजनेचा लाभ दिला जातो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रवर्गाचे असाल तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरू शकता. जर तुम्ही इतर निकषांमध्ये बसत असाल. सर्वेक्षण यादीत नाव असणे का आवश्यक आणि चेकरद्वारे पडताळणी. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वेक्षण यादीत नाव असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या कुटुंबांना सिस्टीमद्वारे फ्लॅग केले गेले आहे, अशा कुटुंबांची चेकरद्वारे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पडताळणी केली जाणार आहे. यामुळे विशेषतः दोन हजार अठरामध्ये सिस्टीमद्वारे अपात्र ठरलेल्या कुटुंबांना पुन्हा एकदा योजनेचा लाभ मिळण्याची संधी मिळाली आहे. जर तुम्ही दोन हजार अठरामध्ये अपात्र ठरले असाल आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आता पात्र आहात, तर ही तुमच्यासाठी दुसरी संधी आहे. घरकुलसाठी घरकुल सर्वे अर्ज कसा करायचा?
या योजनेसाठी अर्ज अर्थात सेल्फ सर्वे कसा करायचा याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालय किंवा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालयात मिळेल. तसेच आवास प्लस दोन हजार चोवीस ॲप वापरण्याबाबतचे निर्देश आणि मार्गदर्शक तत्त्वेही उपलब्ध असतील. महत्त्वाचे, ग्रामविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. इथे तुम्हाला योजनेबद्दलची सविस्तर माहिती आणि मार्गदर्शन सूचना मिळू शकतात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अधिकृत पोर्टलवर P M A Y J dot N I C dot in जाऊन तुम्ही योजनेची संपूर्ण माहिती, पात्रता निकष आणि इतर तपशील तपासू शकता. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत लक्षात ठेवा आणि तुमच्या स्वप्नातील घरकुलासाठी त्वरित अर्ज करा. धन्यवाद.